स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. राज्यातील विविध जिल्ह्यामध्ये माहे सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये अतिवृष्टी असेल, पूर परिस्थिती असेल, यामुळे झालेल्या शेती पिकांच्या बाधितांना मदत देण्यासाठी राज्य सरकारनं निधीचं वितरण केलेलं आहे. महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभाग यांच्यामार्फतचा सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजीचा हा जी आर आहे. दिवाळीपूर्वी सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जी रक्कम आहे जमा करण्याचा प्रयत्न राज्य सरकार करणार आहे. त्यामुळे दररोज एक नवीन जी आरच्या माध्यमातून निधींचं वितरण या ठिकाणी प्रत्येक जिल्ह्याला केलं जात आहे. यामध्ये अतिवृष्टी असेल, पूर व चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकांचं नुकसान झाल्यास पुढील हंगामामध्ये उपयोगी पडावे याकरिता निविष्ठा अनुदान स्वरूपात एका हंगामास एका वेळेस याप्रमाणे जे आहेत राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून विहित दराने मदत देण्यात येते. तसेच राज्य आपत्ती प्रतिसाद निधीच्या इतर बाबीकरिता देखील विहित दराने या ठिकाणी मदत देण्यात येते. सत्तावीस तीन दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयानुसार जे काही निषेक आणि दर ठरवण्यात आलेले आहेत त्यानुसार या ठिकाणी मदत या ठिकाणी केली जाणार आहे. केंद्र सरकारचा जो बारा नैसर्गिक आपत्ती व्यतिरिक्त राज्य सरकारने जे नवीन जे काही स्थानिक नैसर्गिक आपत्ती लावलेली आहे, ज्या अंतर्गत अतिवृष्टी असेल, वीज कोसळणे, समुद्राचे उफान, आदमिस आस्मिक आग यासाठी नागरिकांना होणाऱ्या बाधितांना या ठिकाणी मदत देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. तसेच दोन हजार तेवीस मध्ये सततचा पाऊसला सुद्धा नैसर्गिक आपत्ती म्हणून या ठिकाणी घोषित करण्यात आलेले आहे. त्यामुळे जरी सततचा पाऊस, अतिवृष्टी, पूर परिस्थिती या सारख्या जर गोष्टी होत असेल तर राज्य सरकार जे आहे शेतकऱ्यांना मदत करेल, ज्यांचं नुकसान झाले त्यांना मदत करणार आहे. आता सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी असेल, पूर असेल यामुळे झालेल्या शेती पिकांच्या नुकसानीसाठी राज्य सरकारनं निधींचं वितरण या ठिकाणी केलेलं आहे. आता यामध्ये बघितलं तर माहे सप्टेंबर दो पंचवीस मध्ये राज्यात पुणे विभागातील सातारा, कोल्हापूर आणि छत्रपती संभाजीनगर विभागातील बीड, धाराशिव, लातूर, नांदेड आणि परभणी या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी, पूर आणि यामुळे शेती पिकांचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी निविष्ठा अनुदान स्वरूपात मदत या ठिकाणी देण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला होता आणि त्यासाठी राज्य सरकारने तेराशे पस छप्पन कोटी तीस लाख बावीस हजार एवढी रक्कम शासनाने मंजूर करण्यास मान्यता दिलेली आहे. आता यामध्ये बघितलं तर कोणकोणत्या जिल्ह्याला किती मदत मिळणार आहे, किती शेतकऱ्यांना या ठिकाणी मदत मिळणार आहे ते सुद्धा या ठिकाणी दाखवण्यात आलेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची संख्या आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणे समजणार आहे. आता हा विवरणपत्र बघू शकता, महाराष्ट्र शासनाचा हा विवरणपत्र आहे. दोन हेक्टर मर्यादेपर्यंत जे एस डी आर एफ अंतर्गत या ठिकाणी जे काही मदत राज्य सरकारला मिळणार आहे त्या अंतर्गतचा हा जो आहे दोन हेक्टर मर्यादेपर्यंतचा हा विवरणपत्र आहे. या अंतर्गत दोन हेक्टर मर्यादेपर्यंत ही जी रक्कम आहे वितरण करण्यात आलेली आहे. उर्वरित जी एक हेक्टर मर्यादेपर्यंतची जी रक्कम आहे ती अतिरिक्त राज्य सरकार वितरण करणार आहे. त्यामुळे अजून पैसे जे आहेत या ठिकाणी या शेतकऱ्यांना मिळणार आहे. पण सुरुवातीला दोन हेक्टरपर्यंत आपण जर बघितलं तर सातारा जिल्ह्याला सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जे काही नुकसान झालेलं होतं त्यासाठी अकरा हजार एकशे तेरा शेतकऱ्यांसाठी सहा कोटी एकोणतीस लाख तीन हजार, तर कोल्हापूर जिल्ह्यातील सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जे काही नुकसान झालेलं होतं त्यासाठी पाच हजार आठशे साठ कोटी ती सॉरी पाच हजार आठशे साठ शेतकऱ्यांसाठी तीन कोटी अठरा लाख एवढा जो निधी आहे वितरण करण्यास राज्य सरकारनं मान्यता दिलेली आहे. या अंतर्गत बघितलं तर पुणे विभागाला एकूण सोळा हजार नऊशे त्र्याहत्तर शेतकऱ्यांसाठी नऊ कोटी सत्तेचाळीस लाख तीन हजार एवढा जो निधी आहे राज्य सरकारनं मंजूर केलेला आहे. त्यानंतर पुढील जे विभाग आहे ते आहे छत्रपती संभाजीनगर. सुरुवातीला बीड सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये आठ लाख सहा हजार पाचशे तेरा शेतकऱ्यांसाठी पाचशे सत्याहत्तर कोटी अठ्याहत्तर लाख ब्याण्णव हजार एवढा जो निधी आहे राज्य सरकारनं मंजूर केलेला आहे. त्याचबरोबर बघितलं तर धाराशिव जिल्ह्यांसाठी सुद्धा राज्य सरकारनं निधी सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जे काही नुकसान झालेलं होतं त्यासाठी या ठिकाणी वितरण केलेले आहे, ज्या अंतर्गत चार लाख चार हजार सहाशे छप्पन शेतकऱ्यांसाठी दोनशे ब्याण्णव कोटी एकोणपन्नास लाख एवढा जो निधी आहे राज्य सरकारनं मंजूर केलेला आहे. त्यानंतर लातूर लातूरमध्ये बघितलं तर सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जे काही नुकसान झालेलं होतं त्यासाठी चार लाख पंधरा हजार चारशे ब्याण्णव शेतकऱ्यांसाठी दोनशे दोन कोटी अडतीस लाख नव्याण्णव सॉरी एकोणीस हजार एवढा जो निधी आहे राज्य सरकारनं मंजूर केलेला आहे. त्यानंतर परभणीमध्ये सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये जे काही नुकसान झालेलं होतं त्यासाठी चार लाख एकोणचाळीस हजार दोनशे सत्त्याण्णव एवढे जो मदत आहे राज्य सरकारनं वितरण केलेली आहे. या अंतर्गत दोनशे पंचेचाळीस कोटी दोनशे पंचेचाळीस कोटी चौसष्ट लाख एकोणपन्नास हजार शेतकऱ्यांना परभणी जिल्ह्यातील मिळणार आहे. त्यानंतर नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी बघितलं तर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा सप्टेंबर दोन हजार पंचवीसमध्ये नुकसान झालेलं होतं त्यासाठी त्र्याऐंशी हजार त्र्याऐंशी हजार दोनशे सदुसष्ट शेतकऱ्यांची संख्या आहे आणि यासाठी अठ्ठावीस कोटी बावन्न लाख सदतीस हजार एवढा जो निधी आहे वितरण करण्यास राज्य सरकारनं मान्यता दिलेली आहे. तर छत्रपती संभाजीनगर विभागाला बघितलं तर तेराशे शेहेचाळीस कोटी त्र्याऐंशी लाख एकोणीस हजार एवढा जो निधी आहे राज्य सरकारनं मंजूर केलेला आहे, वितरण केलेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांची आपण जर संख्या बघितली तर एकवीस लाख एकोणपन्नास हजार दोनशे पंचवीस एवढी शेतकऱ्यांची संख्या आहे. मोठ्या प्रमाणात शेतकरी वर्ग आहेत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आपल्याला छत्रपती संभाजीनगर विभागातील पाहायला मिळतोय. त्यानंतर बघितलं तर एकूण राज्यामध्ये जर शेतकऱ्यांची संख्याचा आपण या पाच सहा जिल्ह्यांचा विचार केला तर या ठिकाणी एकवीस लाख सहासष्ट हजार एकशे अठ्ठ्याण्णव एवढी शेतकऱ्यांची संख्या आहे. त्याच्यासाठी तेराशे छप्पन कोटी तीस लाख बावीस हजार एवढा जो निधी आहे राज्य सरकारने या ठिकाणी वितरण करण्यास मंजुरी दिलेली आहे. त्या काही दिवसामध्येच हे जी रक्कम आहे थेट लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल आणि ही रक्कम जी असेल ती दोन हेक्टर मर्यादेपर्यंत असेल. आजू अजून जे आहे पैसे या ठिकाणी एक हेक्टरचे पुन्हा शेतकऱ्यांना या ठिकाणी मिळणार आहे.
तर अशा प्रकारचा हा एक महत्त्वपूर्ण अपडेट होता. अपडेट कसा वाटला नक्की कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.